नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Competitive Exams Hubमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेणार आहोत पद्म awards 2025. तर यामध्ये आपण काही महत्त्वाचे परीक्षेला विचारले जाणारे फक्त प्रश्न याकडे फोकस करणार आहोत. जास्त त्याची माहिती घेऊन आपण कन्फ्यूज होण्यापेक्षा लिमिटेड माहितीमध्ये आणि एक्झाम ओरिएंटेड, एक्झामची डिमांड काय हे ओळखून आपण आयोगाचे MPSCच्या आयोगाचे जे प्रश्न असतील त्यानुसार आपण डेटा कलेक्ट करणार आहोत आणि तो तुम्हाला सादर करणार आहोत. तर पद्म awards चालू करतो आहे आपण. पद्म awards हे 2025चे आणि नागरी पुरस्कार असतो, तर हे आपल्याला माहीत आहे. नागरी पुरस्काराचे सर्वोच्च पुरस्कार 3 कॅटेगरीमध्ये दिलेला जातो. आत्ता ह्या वर्षी 139 हा आकडा महत्त्वाचा आहे, 139. कन्फ्युजन होण्याचं कारण नाही. 139 तर 9 हा जरी एक लक्षात ठेवला तर आपल्याला बाकीचं एक वेळेस लक्षात येऊन जातं, पण 9 हा 139मधला 9 लक्षात ठेवा आणि कन्फ्युजन का दूर करा. ठीक आहे. त्यानंतर बघूयात पद्मविभूषण फक्त आता सध्या चेक करूयात आपण. ओके, तर पद्मविभूषणमध्ये किती दिलेले आहेत? पद्मविभूषण 7 दिलेले आहेत. आणि लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे की यावेळेस महाराष्ट्राला पद्मविभूषण मिळालेला नाही, तर पद्मविभूषणकडे लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर बघूयात त्याच्यामध्ये किती जण आहेत, ते 7 जण कोण कोण आहे हे आपण चेक करूयात. नाव माहीत पाहिजे, कुठून आलेले आहेत ते माहीत पाहिजे आपल्याला, आणि त्यांचं क्षेत्र कोणतं आहे हे माहीत पाहिजे. ठीक आहे. तर बघा, डी नागेश्वर म्हणून एक व्यक्ती आहे जे की मेडिसिन या क्षेत्रामधून आलेले आहेत आणि तेलंगणा राज्यातून आलेले आहेत. तर डॉक्टर रेड्डीज लॅब जे आहे तर त्याबद्दलचे काम यांनी केलेलं आहे. त्यामुळे हे दोन गोष्टी लक्षात ठेवा. रेड्डीज लॅब तेलंगणामध्ये म्हणजे हैदराबादला आहे ती, आणि मेडिसिन या क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे. त्यानंतर चेक करू, पुढचे बघूयात. जगदीश सिंग खेर. ओके, तर जगदीश सिंग हे एवढं जर जस्टिस लक्षात ठेवलं तर पब्लिक अफेअरमध्ये त्यांचं काम आहे आणि त्यांनी केलेलं आहे, चंदीगडचे ओरिजिनल बिलॉंग करतात, यांना मिळालेलं आहे पद्मविभूषण. ओके, त्यानंतर चेक करूयात कुमुदिनिया लखिया. कुमुदिनीचं आपल्यामध्ये चंद्र हा असतो हा शब्द कुमुदिनी, तर कुमुदिनी आर्ट फॉर्म, तर हा कुमुदिनी लक्षात ठेवण्यासारखं गोष्ट आहे. तर लखिया आपण एक शब्द लक्षात ठेवू शकतो, तर लखिया लाखात एक आणि गुजरातचे लोक आहे, आर्टचे आहे असं समजूयात, लक्षात ठेवण्यासाठी काही पण. त्यानंतर बघूया लक्ष्मीनारायण हे जे आहे सुब्रमण्यम, लक्ष्मीनारायण सुब्रमण्यम. ओके, तर सुब्रमण्यम हे साऊथकडचं नाव आहे, तर कुठलं असणार आहे? कर्नाटकचे आहेत सध्या, एवढं लक्षात ठेवा. आणि आर्ट फॉर्म आहे, तर लक्ष्मीनारायणचा जोडा आहे, तर कुठला आहे? विभूषणाचा जोडा आहे, पद्मविभूषण आहे बरं का. ठीक आहे. त्यानंतर बघूयात वासुदेवन नायर. वासुदेवन नायर हे मरणोत्तर त्यांना मिळालेलं आहे आणि लिटरेचर एज्युकेशन या बाबतीत आहे. ओके, तर वासुदेवन नायर हे लिटरेचर एज्युकेशनच्या बाबतीत, आणि कुठले आहेत? नायर कम्युनिटी कुठली असते? ही केरळची असते. तर हे आपल्याला लिंक करून ठेवायचं आहे आणि 5व्या नंबरचे हे आहेत. त्यानंतर बघा सुझुकी हे जे आहेत ते जपानचे, आपल्याला सुझुकी गाडी जी वापरतो आपण त्याचे इंडस्ट्रीचे जे मालक होते ते त्यांनी जपानचे आहेत ते, तर त्यांना आपण पद्मविभूषण दिलेलं आहे. तर यामध्ये कन्फ्युजन करू शकतात की आपण भारतरत्न दिला आहे का पद्मभूषण दिला आहे, तर असं स्टेटमेंटमध्ये आलं तर कन्फ्युजन होण्याचं कारण नाही. पद्मविभूषण हा अवॉर्ड त्यांना आपण दिलेला आहे, ओसामू सुझुकी ट्रेड आणि इंडस्ट्री. त्यानंतर बघूया शारदा सिन्हा यांना मरणोत्तर अवॉर्ड मिळालेला आहे, आर्ट फॉर्ममध्ये मिळालेला आहे आणि बिहारचे होते. तर शारदा सिन्हा, सिन्हा आपल्यामध्ये सिन्हा हे आडनाव कुठे असते समजा शत्रुघ्न सिन्हा वगैरे, तर हे बिहारचे आहेत. तर हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आपण शारदा सिन्हा असे 7 टोटल नाव आपण लक्षात ठेवले. ओके, यानंतर बघूयात पद्मभूषण. आता पद्मभूषणचा आकडा लक्षात ठेवायचा, किती जणांना मिळाले पद्मभूषण, हे टोटल 19. आता युनिट प्लेसला 9 आहे इथं आणि वरती आपण पण बघितलेलं आहे, वर इथं पण युनिट प्लेसला 9 होता, 139ला कॅटेगरी आणि इकडं पद्मभूषणमध्ये पण 19 कॅटेगरी. ओके, ठीक आहे. हे आकडा लक्षात ठेवण्यासाठी सांगतोय कारण की यावेळेस आयोगाने चुकवलेलं होतं 2024मध्ये. ठीक आहे, तर हे याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाचे महत्त्वाचे फक्त बघायचे पद्मभूषण याच्यामध्ये आपण 8 फक्त लक्षात ठेवणार आहे. 19 19 पाठ करतो वगैरे असं काही करायचं नाही. यामध्ये फक्त लक्षात ठेवा महाराष्ट्रामध्ये किती जण होते, फक्त 3 जण महत्त्वाचे आहे. 3 नाव महाराष्ट्राचे लक्षात ठेवायचे आणि बाकीचे पण आपण बघूया. विवेक देबरॉय, आता देबरॉय इकॉनॉमिक्सचा अभ्यास करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला माहीत असतं विवेक देबरॉय कोण आहे. तर त्यांच्या कार्याबद्दल ते होते ओरिजिनली बेंगॉलचे, तर त्यांना मिळालेलं आहे पद्मभूषण त्यांचं. चला त्यानंतर 3 महाराष्ट्राचे कोणकोणते चेक करूया. ओके, पंकज उदास. आता पंकज उदास हे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे, माहीत आहे. त्यानंतर मनोहर जोशी, पंकज उदास आर्ट्स फॉर्ममध्ये मिळालेले त्यांना. त्यानंतर मनोहर जोशी पब्लिक सर्व्हिसेस, पब्लिक अफेअर्समध्ये मनोहर जोशी यांना, जे आपले ex-CM पण होते, यांना मरणोत्तर जाहीर केलेलं आहे पद्मभूषण. त्यानंतर सुशील कुमार मोदी आहे, हे पण एक आहे. त्यानंतर शेखर कपूर हे महाराष्ट्राचे सिटीजन होते, डोमेसाईल महाराष्ट्रात होतं त्यांना, त्याच्यामुळं शेखर कपूर यांना पण महाराष्ट्राच्या व्यक्तींमध्ये कन्सिडर करू शकतो आपण. 3 जे आहे टोटल ते आपण बघितले. त्यानंतर बघा हे जे आहे जतीन गोस्वामी, हे सुशील कुमार मोदी बाहेरचे आहेत, ओके, म्हणजे महाराष्ट्राचे नाही आहेत. त्यानंतर जतीन गोस्वामी हे सत्रिय डान्स आहे, हा आसामचा फॉर्म, आर्ट फॉर्ममध्ये जतीन गोस्वामींना मिळाला आहे, त्या डान्स फॉर्म हे लक्षात ठेवा, विचारू शकतात. त्यानंतर शोभना चंद्रशेखरन हे भरतनाट्यम क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे, शोभना चंद्रशेखरन. त्यानंतर श्रीजेश, RR Sreejesh आहे, PR Sreejesh sorry, तर ते स्पोर्ट हॉकीचे त्यांना क्षेत्रामध्ये त्यांना पद्मभूषण हे मिळालेलं आहे. तर हे श्रीजेश एक महत्त्वाचे पद्मभूषण आहे. तर महाराष्ट्राचे 3 लक्षात आलेले आहेत आणि बाकीचे महत्त्वाचे महत्त्वाचे आपण नाव लक्षात घेतलेले आहे. त्यानंतर पद्मश्री अवॉर्ड जो आहे त्याकडे जरा लक्ष देऊयात. टोटल 113 जणांना पद्मश्री अवॉर्ड मिळालेला आहे. तर हे 3-4 आकडे जर लक्षात ठेवायचे आपल्याला, तर ते 4 आकडे बघून घ्या एकदा परत.
139, 7, 19 आणि 113 सगळे सगळे ऑड नंबर्स आहेत, हे एक लक्षात ठेवा. नंतर पद्मश्री आपण जे चेक करणार त्याच्यातले महाराष्ट्रच फक्त चेक करणार आहेत, तर महाराष्ट्रातले जे आहेत ते 11 जण आहेत टोटल. ओके, तर हे टोटल 11 जण कोण कोण आहे ते आपण चेक करूया. ठीक आहे, त्यामध्ये अशोक सराफ सरांना मामा, अशोक मामा यांना मिळालेला आहे पद्मश्री अवॉर्ड, कलाक्षेत्रात मिळालेला आहे. त्यानंतर अच्युत पलव म्हणून एक पालव पलव असं आडनाव आहे त्यांचं, तर ठीक आहे, आपण अच्युत पालव सरांना कॅलिग्राफर म्हणून आहेत ते, तर त्यांच्या आर्ट फॉर्ममध्येच त्यांना पद्मश्री अवॉर्ड देण्यात आलेला आहे. चैत्रम पवार म्हणून एक सर होते, तर ते सोशल वर्कर म्हणून त्यांचं काम आहे. त्या चैत्रम पवार सरांचं धुळे या क्षेत्रामध्ये महत्त्वाचं काम आहे. त्यांनी अनेक म्हणजे दुष्काळग्रस्त भागामध्ये काम केलेलं आहे, तर त्यांचं नाव उल्लेखनीय आहे. आणि या त्यांचा एरिया पण लक्षात ठेवा की धुळे या क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे. तर ते महाराष्ट्राचे सिटीजन, महाराष्ट्राचे आहेत असं, त्याच्यामुळे आपण नाव लक्षात ठेवतो. त्यानंतर रोनू माजुमदार, तर हे माजुमदार पण प्रोटेस्ट आहे, म्हणजे बासरी वाजवणारे एक कलाक्षेत्रामध्ये त्यांना पद्मश्री अवॉर्ड मिळालेला आहे. त्यानंतर अरुंधती भट्टाचार्य, या अरुंधती भट्टाचार्य यांना व्यापार क्षेत्रामध्ये मिळालेलं आहे. तर एक लक्षात ठेवा, व्यापार आणि उद्योग या क्षेत्रामध्ये अरुंधती भट्टाचार्य यांचं नाव आहे. नंतर अश्विनी भिडे देशपांडे यांचं नाव कलाक्षेत्रामध्ये घेतलं जातं, त्यांना पद्मश्री मिळालेलं आहे. मारुती चितमपल्ली हे महत्त्वाचे अरण्य ऋषी म्हटलं जातं त्यांना, तर ते मारुती चितमपल्ली यांचं साहित्य शिक्षण या क्षेत्रामध्ये मिळालेलं आहे. ओके, तर एन्व्हायरमेंट देऊ शकतात किंवा दुसरं एक कन्फ्युजन करू शकतात की दुसरं क्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे, तर ते एक वनाधिकारी असूनसुद्धा त्यांना पद्म अवॉर्ड मिळालेले एक्सेप्शन आहे. तर ते एक महत्त्वाचं लक्षात ठेवणं गरजेचं आहे की अधिकाऱ्यांना कधीही पद्मश्री अवॉर्ड किंवा पद्म awards मिळत नाही, पण ह्यावेळेस मारुती चितमपल्ली हे एक्सेप्शनल व्यक्ती आहे की जे अधिकारी असूनसुद्धा त्यांना म्हणजे त्यांना साहित्य आणि शिक्षण या क्षेत्रामधून पद्मश्री अवॉर्ड मिळालेला आहे. त्यानंतर आपण बघूया सुभाष शर्मा. हे सुभाष शर्मा जे आहेत त्यांना कृषी क्षेत्रामध्ये काम मिळालेलं आहे. त्यानंतर वासुदेव कामत म्हणून आहे, तर त्यांना कला क्षेत्रामध्ये पद्मश्री अवॉर्ड आहे. नंतर डॉक्टर विलास डोंगरे हे वैद्यकीय क्षेत्रामध्ये ते एक्सपायर झाले, तर त्यांना पण पद्मश्री अवॉर्ड मिळालेला आहे. आणि त्यानंतर आहे जसपिंद नरुला. हे नरुला आडनाव फक्त लक्षात ठेवा, कलाक्षेत्रामध्ये त्यांचं काम आहे. आणि महाराष्ट्राचे टोटल 11 आपण जे बघितले तर ते 11 फक्त लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि इकडचे महाराष्ट्राचे 3 हे टोटल झाले 11 आणि 3 14. आणि बाकी मग आपण वरचे आकडे तर लक्षात ठेवलेले आहे, 7, 19 आणि 113 आणि टोटल 119 39. तर हे टोटल आपण पद्म awards 2025 चेक केलेले आहेत. थोडक्यात पण पटकन आणि आयोगासाठी महत्त्वाचं असं डेटा तुम्हाला दिलेला आहे.